अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम आज दिनांक 16 मार्च 2024 रोजी जाहीर केला. या कार्यक्रमानुसार सांगली जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यात दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे, तर 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच संपूर्ण देशात 16 मार्च 2024 पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत आदर्श आचारसंहिता लागू राहील. आदर्श आचारसंहितेचं जिल्ह्यात काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात जिल्हा प्रशासनाचे सर्वोच्च प्राधान्य राहील. आचारसंहितेचं उल्लंघन झाल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, महानगरपालिका उपायुक्त स्मृती पाटील, जिल्हा माहिती अधिकारी फारुख बागवान, महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षल आदी उपस्थित होते.
भारत निवडणूक आयोग यांनी निवडणूकची कार्यक्रम जाहीर केल्याप्रमाणे सांगली लोकसभा मतदारसंघ 44 सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या निवडणुकीच्यासाठी खालीलप्रमाणे शेड्यूल आहे. तर अधिसूचना प्रसिद्धी आहे की शुक्रवार 12 एप्रिल 2024 रोजी अधिसूचना प्रसिद्धी होणार आहे. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्र भरण्याचा अंतिम तारीख आहे ते 19 एप्रिल 2024 शुक्रवार. नामनिर्देशन पत्राच्या छाननी आहे 20 एप्रिल 2024 शनिवार आणि उमेदवारांचा अर्ज मागे घेण्याचा तारीख आहे सोमवार 22 एप्रिल 2024 आणि मतदानचं तारीख आहे ते मंगळवार 7 मे 2024 आणि मतमोजणीचं तारीख आहे मंगळवार 4 जून 2024 आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे गुरुवार 6 जून 2024. तर याद्वारे मी सर्वांना सांगू इच्छितो की 44 सांगली लोकसभा मतदारसंघात टोटल 18,53,729 मतदारांची आत्तापर्यंत नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये पुरुष मतदार आहे की 9,46,000 आणि स्त्री मतदार आहे 9,07,000 आणि तृतीय पंथीचा मतदार आहे 109. तर असा टोटल 18,53,729 मतदार सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीसाठी मतदान करणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहे, इस्लामपूर आणि शिराळा, हे 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये येतं आणि त्यांचा हा दोन्ही तालुक्याचा मतदारची संख्या आहे 5,66,315. असा ही दोन्ही मिळून एकूण सांगली जिल्ह्यातला त्याच्यामध्ये टोटल 44 सांगली आणि हातकणंगले 48, हातकणंगल्याचं 2 तालुका मिळून टोटल आजच्या रोजी 24,20,044 मतदारांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. तर मी याद्वारे सर्वांना विनंती करण्यात येतं की 7 मे 2024 रोजी जे होणारे मतदान आहे त्यामध्ये जास्तीत जास्त लोक आपण येऊन मतदानची हक्क आपण वापरात करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरणमध्ये आपल्याला आपला सहकार्य करावा. आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातला इलेक्शनच्या संदर्भात 2421 मतदान केंद्र आणि 27 ऑक्झिलरी पोलिंग केंद्राची आपण प्रस्तावित आहे. आणि सदर पोलिंग स्टेशनच्या प्रमाणे सर्व झोनल ऑफिसर्स यांची सिलेक्शन झालेली आहे, त्यांच्या ट्रेनिंग देखील झालेली आहे, त्यांचं काम पण सुरू झालेले आहे. तर एकंदरीत आपण सर्व इलेक्शन स्मूथ कंडक्ट करण्यासाठी, फ्री आणि फेअर वा एन्व्हिरॉन्मेंटमध्ये कंडक्ट करण्यासाठी सर्व इलेक्शनची यंत्रणा सुसज्ज आहे. त्याच्यासाठी जे विविध प्रकारची नोडल अधिकारीची नेमणूक झालेली आहे आणि त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे FST, SST, VST, VVTचा आदेश काढून त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे आणि आपलं आजपासून FSTचं काम सुरू पण होईल. आणि याद्वारा मी सर्वांना विनंती करण्यात येतो की सर्वांनी आदर्श आचारसंहिताचा नियम सर्वांनी पालन करावा आणि कोणताही कुठलाही कृत्य करू नये जेणेकरून ते आदर्श आचारसंहिताचा भंग होईल. आणि त्या बाबतीत आचारसंहिताच्या बाबतीत आपल्याला काही तक्रार असेल तर आपल्याकडे सी विजिल ॲप आहे. सी विजिल ॲपद्वारे आपण तक्रारी नोंद करू शकतात. आमचं सी विजिल ॲप कक्ष देखील आपण ॲक्टिवेट करणार आहे. आणि त्याचबरोबर 1950 हा टोल फ्री नंबरवरती देखील आपण टेलिफोनवरती करून आपला तक्रार आपण नोंदणी करू शकतात. आणि सर्व तक्रारीच्या अनुषंगाने मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या संदर्भात सर्व प्रकारची कारवाई आपला इलेक्शन मशिनरी टीमच्या मार्फत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपला येणारे दिवसामधला जे 24 तासाच्या आत आणि 48 तास आणि 72 तासाच्या आतमधलं जे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आणि पब्लिक प्रॉपर्टीजच्या वरती जे असलेले बॅनर्स, पोस्टर्स, कोनशिला कव्हर करणं ही बाकीच्या कारवाई आहे आपण सुरू करतो आहे. आणि एकंदरीत मी सर्वांना आवाहन करतो की इलेक्शन आपला लोकशाहीमध्ये एक मोठं सण आहे आणि ते लोकशाहीच्या बळकटीकरण करण्याचा एक चांगलं साधन आहे. तर सर्वांनी आपल्याकडे मॅक्सिमम लोकांनी 7 मे 2024 रोजी आपल्याकडे नियरेस्ट मतदारसंघामध्ये येऊन, मतदार केंद्रामध्ये येऊन मतदान करावा. आणि आत्ता पण आपला जर आपलं नाव मतदार यादीमध्ये नसेल तर फॉर्म 6 ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये भरून आपण सर्वांनी आपला मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवावा. Thank you.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.